नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. असं मानलं जातं की प्राणी आणि पक्ष्यांमध्ये एक विशेष प्रकारची संवेदनशीलता असते, ज्यामुळं ते येणाऱ्या घटना आधीच जाणू शकतात. हेच कारण आहे की काही लोक अनेकदा त्यांच्या वर्तनाचं काळजीपूर्वक निरीक्षण करतात आणि त्यांचे जे संकेत समजून घेण्याचा प्रयत्न करतात. जर एखाद्या पक्षी घरात घरटं बनवत असेल किंवा वारंवार तिथे येऊन बसत असेल तर ते आनंद, समृद्धी आणि कल्याणाचं प्रतीक मानलं जातं. दुसरीकडे घरात अचानक काही पक्ष्यांचं आगमन किंवा त्यांचं विचित्र वर्तन हे काही त्रास, अपघात किंवा अगदी अकाली मृत्यूचा इशारा असू शकतो. या कारणास्तव प्राचीन काळापासून पक्ष्यांच्या वर्तनाबद्दल अनेक समजुती आणि परंपरा निर्माण झाल्या आहेत. लोक त्यांचे संकेत गांभीर्याने घेतात आणि त्यांच्यावर आधारित पुढील तयारी करतात. तर पक्ष्यांकडून मिळणारे हे संकेत समजून घेणे आणि त्याचे योग्य वापर करणं गरजेचं आहे. त्यांचा योग्य वापर महत्त्वाचाच आहे. जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असं वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तसंच कमेंट्स बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहून तुमची उपस्थिती निश्चित करा. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला क्रमांक म्हणजे बुलबुल पक्ष्याचं आगमन. जर तुमच्या घरी बुलबुल पक्षी आला तर ते खूप शुभ लक्षण मानलं जातं. असं म्हटलं जातं की ज्या घरामध्ये बुलबुल येतो तिथून नकारात्मकता आपोआपच निघून जाते आणि कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती त्या घरात प्रवेश करत नाही. आणि जर तो नित्य येत असेल तर वाईट शक्तीला घरात प्रवेश करू देत नाही. जर हा गोंडस पक्षी तुमच्या घरीही आला असेल तर तुम्ही आनंदी असलं पाहिजे, कारण जर बुलबुल घरात येऊन त्याच्या गोड आवाजात गातो तर तो घरातील अशांतता दूर करतो आणि सकारात्मकता वाढवतो. कौटुंबिक भांडणं, तणाव आणि मतभेद हळूहळू संपू लागतो. एवढंच नाही तर बुलबुलचा गोड आवाज ऐकल्यानं मन शांत होतं, तसंच विचार करण्याची आणि समजून घेण्याची शक्तीसुद्धा वाढते आणि मानसिक ताणही कमी होतो. हा पक्षी आपल्या मधुर संगीताने, गाण्याने तेथील वातावरण आनंदी व प्रफुल्लित बनवतो. दुसरा पक्षी म्हणजे चिमणी. चिमणी पक्षाचं आगमन गोस्वामी तुलसीदासांनी चिमणीचं आगमन खूप लाभदायक सांगितलं आहे, ज्यामुळे हे स्पष्ट होतं की हा पक्षी सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे असं मानलं जातं. जर चिमणी तुमच्या घराच्या उत्तर दिशेला किंवा ईशान्य कोपऱ्यात घरटं बांधत असेल तर ते घरासाठी खूप शुभ असतं. हे सूचित करतं की त्या घरात सुख आणि समृद्धी वास करेल आणि हळूहळू सर्व समस्या, अडचणी घरातील निघून जातील. तसंच कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि गोडवा वाढतो. जर कोणत्याही कारणास्तव नात्यामध्ये कटुता निर्माण झाली तर ते हळूहळू संपते आणि नोकरी आणि व्यवसायात यश मिळू लागते. असं मानलं जाते की जो व्यक्ती या पक्षाला पाहून दिवसाची सुरुवात करतो त्याचा संपूर्ण दिवस आनंद आणि सकारात्मकतेने भरलेला राहतो. चिमणी पाहिल्यानं मनाला एक वेगळी शांती मिळते, ज्यामुळे थांबलेली आणि अडकलेली कामे ही पूर्ण होऊ लागतात. याशिवाय हा पक्षी घरात एक अद्भुत ऊर्जा प्रसारित करतो, जो व्यक्तीमधील निगेटिव्ह ऊर्जा दूर करण्यास मदत करतो. ते तुमचं मन भटकण्यापासून थांबवते आणि जीवनातील प्रत्येक कार्यात यश मिळण्यास मदत करते. तिसरा क्रमांक कबुतराचा आहे. जर तुमच्या घरी अचानक कबुतरे येऊ लागली तर समजून घ्या की तुमच्या घरी सुख आणि समृद्धी येणार आहे. याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात प्रगती होणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा जेव्हा कबूतर तुमच्या घरात घरटं बनवतं आणि बाळाला जन्म देतो तेव्हा याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात नक्कीच काही नकारात्मक ऊर्जा आहे. हे तुम्हाला भविष्यात सावध करण्यात उद्युक्त करतं. याशिवाय कबुतराचं पंख तुमच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा आणतं, ते मोठे बदल घडवून आणू शकतं. असं म्हटलं जातं की जर तुम्हाला कबुतराचे पंख सापडले तर ते पांढरे किंवा लाल कपडामध्ये गुंडाळायचं आणि त्याभोवती 7 वेळा लाल धागा गुंडाळावा आणि त्याच्यानंतर तो तिजोरीमध्ये ठेवावा. असं केल्यानं देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहील आणि तुम्हाला कधीही आर्थिक संकटांना तोंड द्यावं लागणार नाही. त्यानंतर मित्रांनो, चौथा म्हणजे मधमाशी. तर तुम्हाला माहीतच असेल की मधमाशी ज्या घरात मधाचं पोळं बनवते त्या घरामध्ये बरकत कधीही होत नाही. मधमाशीचं पोळं जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर असेल तर त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या घरामध्ये सतत दुःख, क्लेश, वाद, भांडण, अशांती राहत असते. मधुमाशीचं पोळं घरामध्ये कधीही नसावं किंवा मधुमाशीचे छोटे छोटे होल असलेले घर देखील घराच्या आसपास असू नये. अशा मधमाशीच्या घरामुळे माणसाचे घरामध्ये छोटे छोटे भाग बनत असतात. मधाच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील घरात छिद्र होऊ लागतात आणि जर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून सुद्धा धोका असू शकतो. त्यामुळं मधमाशी खूप हानी पोचवू शकतात. तुम्हाला घराच्या आसपास मधमाशीचं पोळं असेल तर तुम्हाला ते लवकरात लवकर काढण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्यांना उठवून लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे घरामध्ये दुःख आणि कष्ट येत नाही. पुढचा म्हणजे फुलपाखरू. मित्रांनो, रंगबिरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात आणि ते शुभ संकेत घेऊन येत असतात. रंगबिरंगी सोनेरी कलरची फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असतील, सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात. त्यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरं जर येत असतील त्यावेळी तुमचं जीवनसुद्धा रंगबिरंगी होणार आहे.
यशाने भरणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येतं. तसंच प्रत्येक समस्यापासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानलं जातं. घरामध्ये सुखसमृद्धी येते, तसंच घरामध्ये वादविवाद व अशांती होत नाही. त्यामुळं असे सोनेरी कलरचे रंगबिरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळपास किंवा आसपास फिरकत असेल तर तो खूप मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते तेव्हा धन खुशालीचा वर्षाव होत असतो. असं फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू दिसून आले तर त्याला हटकून लावू नका. त्यावेळी समजून जा की आता तुमचे चांगले दिवस येणार आहेत. पुढचा सहावा क्रमांक म्हणजे घुबड. शास्त्रामध्ये ते देवी लक्ष्मीचं वाहन मानलं जातं. घुबडाचा अपमान करणं हे लक्ष्मीचा अपमान मानला जातो. वास्तुशास्त्रानुसार घरात घुबडाचं आगमन हे शुभ मानलं जातं. घरात घुबड असणे आर्थिक लाभ दर्शवतं. त्याचवेळी घरात घुबडाचं आगमन शुभ मानलं जातं. तुम्हाला बाहेर जाताना घुबड दिसलं तर ते देखील अशुभ शकून मानले जातं. लोक घुबडाला चांगले मानत नाहीत आणि त्याला घाबरतात, पण हा एक चुकीचा समज आहे. घुबडाला भविष्यातील आणि वर्तमानातील घटनांचं ज्ञान आधीच मिळतं. पूर्वी रामायणामध्ये तर घुबड खूप हुशार असल्याचं म्हटलं आहे. याशिवाय संध्याकाळी घरामध्ये घुबडाचा आवाज येणं हे एखाद्याच्या मृत्यूचं संकेत देतं. जर असं घडलं तर तुम्हाला एका वर्षाच्या आत तुमच्या आसपासच्या व्यक्तीच्या किंवा नातेवाईकाच्या मृत्यूची बातमी मिळू शकते. पक्ष्यांचं घरटं घरात असणं खूप शुभ मानलं जातं. त्यांची किलबिलाट ऐकून आपलं मन शांत होतं, एखाद्याला आनंद करतं. त्याप्रमाणे पक्षी घरातून अन्न आणि पाणी घेऊन जाणं शुभ असतं. ज्या घरात पक्षी घरटे बांधतो तिथे सुख आणि समृद्धी असते. वास्तुशास्त्रानुसार घरात पक्षी येणे किंवा घरात घरटं बांधणं खूप चांगलं असतं. हे घरात लवकरच आनंद येण्याचं लक्षण आहे. ज्या घरामध्ये पक्ष्यांचं घरटं असतं तिथल्या समस्याही आपोआपच दूर होतात. त्याच्यानंतर बघा पोपट. पुढचा जो आहे तो म्हणजे पोपट. वास्तुशास्त्रानुसार घरात पोपटाचं आगमन खूप शुभ मानलं जातं. हा पक्षी केवळ नशीबच आणत नाही तर तो भगवान कुबेर आणि कामदेव यांच्याशी देखील संबंधित आहे. असं मानलं जातं की ज्या घरात पोपट येतो किंवा पाळला जातो तिथं सुख, समृद्धी आणि संपत्तीचे वर प्राप्त होतो. यासोबतच नोकरी आणि व्यवसायही प्रगतीचे संकेत आहेत. हेच कारण आहे की बरेच लोक त्यांच्या घरात पोपट पाळतात, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात आनंद येईल. पोटाचे विशेष महत्त्व सांगितलेले आहे. बघा, पोपट पाळल्याने राहू, केतू आणि शनीची नकारात्मक दृष्टी टाळता येते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात पोपट पाळत असाल तर तो उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवणं चांगलं मानलं जातं. उत्तर दिशा बुध ग्रहाशी संबंधित आहे, जे बुद्धी आणि ज्ञानाचं प्रतीक आहे.
या दिशेला पोपट ठेवणे मुलांच्या अभ्यासासाठी फायदेशीर असतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा टिकवून राहते. दुसरीकडे पूर्व दिशा हे सूर्यदेवाची दिशा मानली जाते, जी शक्ती आणि यशाचं प्रतीक आहे. म्हणून जर तुम्ही पोपट पिंजऱ्यात ठेवत असाल तर तो आनंदी आणि निरोगी राहील याची खात्री करा. असं मानलं जातं की जर पिंजऱ्यात ठेवलेला पोपट दुःखी असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीनं घरात पोपटाचा फोटो लावला तर ते देखील शुभ मानलं जातं. यामुळं कुंडलीत असलेल्या ग्रहदोषांचा प्रभाव कमी होऊ शकतो आणि जीवनात सकारात्मक बदल येऊ शकतात. पुढचा क्रमांक म्हणजे 9वा, तो पक्षी म्हणजे मैना. या धार्मिक मान्यतेनुसार जर मैना एखाद्या घरात येऊ लागली तर ती खूप शुभ लक्षण आहे. घरातील लोक प्रत्येक परिस्थितीशी लढण्यास सक्षम आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांच्या मेहनतीचं पूर्ण फळ मिळणार आहे याचं हे प्रतीक मानलं जातं. जर तुम्ही कोणत्याही काळात पूर्ण मेहनत आणि समर्पणाने गुंजलेले असाल तर घरात मैना येणं हे खूप सूचित करतं की तुमच्या कष्टाचं फळ मिळणार आहे, तुमची अडकलेली कामं होणार आहेत आणि तुम्हाला लवकरच यश मिळणार आहे. हा पक्षी केवळ सकारात्मकतेचा संदेश देत नाही तर तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी मदत करतो. म्हणून जर तुमच्या घरी मैना आली तर ते शुभ समजा आणि ते एक सकारात्मक चिन्ह म्हणून स्वीकारा. क्रमांक 10वा बघा, कावळा. जर तुम्ही तुमच्या घरात कावळ्यासाठी रोटी किंवा कोणताही अन्नपदार्थ ठेवला आणि तो जर तो खात असेल तर समजून घ्या की तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होणार आहेत. तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतात आणि काही मोठ्या कामात यश मिळण्यास तुम्ही पात्र देखील होऊ शकता. तुमचे पूर्वज तुमच्यावर खुश आहेत आणि घरातील सर्व दोष दूर होणार आहेत. याशिवाय जर तुम्ही घराच्या शेतावर किंवा बाल्कनीवर पाणी ठेवणं आणि कावळा येऊन ते पाणी पितं असेल तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. तसं तर उन्हाळ्यात तुम्ही छतावर किंवा मोकळ्या जागेत पक्ष्यांसाठी पाणी ठेवलं पाहिजे. हे करणं खूप पुण्यकर्म आहे. जर सकाळी लवकर कावळा तुमच्या छतावर येऊन बसला तरी याचा अर्थ असा की तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत, त्याच्यासाठी तुम्ही खास तयार करावी. पण जर तुमच्या घरातून बाहेर पडताना कावळा तुमच्याकडे वळला आणि त्याने तुमच्याकडे पाहिलं तर समजून घ्या की तुम्ही जे काही करणार आहात त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. हे एक शुभचिन्ह आहे. जर तुमच्या घरी कावळा जोडीने येऊन बसला आणि आरवला तर समजून घ्या की लवकरच तुमच्या घरात किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तीच्या घरी लग्नाचे संगीत आता वाजणार आहेत. तर मैत्रिणींनो, यावरून असं दिसून येतं की लवकरच तुमचं लग्न जमणार आहे किंवा लग्न होणार आहे. लग्न नसलं तरी ते पती पत्नीसाठी एक शुभ संकेत मानला जातो. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे मोर. घरी मोराचं आगमन. जर सकाळी अचानक तुमच्या घरी मोर आला तर ते खूप शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की मोराचं आगमन बागेच्या उदयाचं संकेत आहे. हे सूचित करतं की तुमच्या आयुष्यात काही मोठा आणि शुभ बदल होणार आहे.
जर तुमच्या घराभोवती मोर दिसला तर याचा अर्थ असा की लवकरच काही शुभ कार्य पूर्ण होईल, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबात आनंद येईल. सकाळी लवकर मोर पाहिल्यानं तुमचं संपूर्ण दिवस हा शुभ आणि आनंददायी बनू शकतो. विशेषतः जर तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात गुंतलेले असाल तर ते सूचित करतं की तुम्हाला कामाच्या ठिकाणी विशेष फायदे मिळणार आहेत. याशिवाय मोराचा आवाज ऐकणं हे देखील खूप शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की जर एखाद्या व्यक्तीला सकाळी मोराचे पंख दिसले तर ते त्याच्यासाठी शुभेच्छा आणते आणि दिवसभर सकारात्मकता टिकून राहते. याचं मूळ देखील उजाडताच हे फार कमी लोकांना माहीत आहे आणि उजाडणारा मोर पाहणं अत्यंत शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं, जर तुम्हाला उडणारा मोर दिसला तर ते लवकरच तुम्हाला चांगली बातमी मिळणार असल्याचे लक्षण आहे. हे एखाद्या नवीन संधीचे, एखाद्या नवीन संधीच्या यशाचे, आर्थिक लाभाचे किंवा एखाद्या खास व्यक्तीकडून मिळालेल्या चांगल्या बातमीचं प्रतीक असू शकतं. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या घराभोवती मोर दिसला किंवा त्याचा आवाज ऐकू आला तर मग हे एक चांगले चिन्ह म्हणून या आहे आणि पूर्ण आत्मविश्वासाने तुमचा दिवस सुरू करा. ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिली आहे. तुमच्या श्रद्धेनुसार वास्तुशास्त्रातील उपाय वापरून पहा. व्हिडिओचा उद्देश तुम्हाला चांगला सल्ला देणं आहे. आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर.